जय हिंद मित्रांनो, मी Praful Gedam, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नुकताच आता टी आर टीच्या माध्यमातून, टी आर टी म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांना तेवीस हजार विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. त्यामध्ये साहित्यामध्ये टी आर टीला शंका आलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही निकृष्ट दर्जा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता का हे जो शूज आहे हा शूज अजिबात पंचिंग होत नाही आहे. म्हणून टी आर टीने काय केलेलं आहे, या जी आरमध्ये दिलं होतं टी आर टीने स्टार्टिंगला का बाबा या ठिकाणी शूज जो आहे विद्यार्थ्यांना जो दिला जात आहे तो स्पंज करणारा असावा, चांगला सॉफ्ट असावा, चांगल्या क्वालिटीचा असावा.
कुठं आहे पंचिंग?
त्या ठिकाणी त्यांनी आत आत्ताच परिपत्रक आलेलं आहे. टी आर टीच्या तुम्ही साईडवर जाऊन ओपन करू शकता आणि ते बघू शकता. त्यामध्ये पर्याय असा आहे, तुम्हाला जर त्या संस्थेच्या मार्फत कुठलीही किट दिली जाते आहे किंवा शूज दिले जात आहे किंवा ट्रॅकसूट दिला जात आहे, तो जर तुम्हाला आवडला नाही तर विकल्प पर्याय म्हणून तुम्हाला जर घ्यावाचं नसल्यास तुम्ही पत्र अ एक फॉर्म भरा भरावा लागेल, तो त्या संस्थेला दाखवायचा तुम्ही आणि त्यामध्ये तुम्हाला तो फॉर्म भरून द्यावा लागेल. तो फॉर्म असा आहे, त्यांच्या लेटर पॅडवर भरून द्यावा लागेल आणि तो टी आर टीला अहवाल सादर करावा. फॉर्म जो असा आहे तो फॉर्म भरल्या, हा जो फॉर्म आहे फॉर्म हा जो फॉर्म आहे फॉर्म अ फॉर्म अ म्हणजे जो संस्था चालक आहे, जे कोणी संस्था चालक असेल त्यांचं समजा नाव आणि जे संस्था आहे त्यामध्ये तुमचं जर माहिती आहे, application I D, student name आणि आधार कार्ड आणि बँकची जेवढी डिटेल्स असेल तेवढी आणि मोबाईल नंबर, आणि हे त्या संस्थेच्या लेटर पॅडवर द्यायचं आहे. त्या संस्थेचे नाव आहे, त्या ठिकाणी स्वाक्षरी आहे, शिक्का आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी, तुम्हाला हे पत्रक ब आणि पत्रक ब मध्ये जर तुम्हाला किट आवडली असेल त्या संस्थेची तर तुम्ही पत्रक हे ठिकाणी बघू शकता. ह्या ठिकाणी पत्रक ब सुद्धा पण आहे. ब असं आहे का ब तर तुम्हाला जे साधन सामग्री आवडली, तुम्हाला अप्लिकेशन I D आणि स्टुडंट नेम आणि किट वन, किट टू आणि सिग्नेचर हे तुम्ही स्वतः संस्था भरून घेईल. पण तुम्हाला जर कुठल्या ठिकाणी जर डाऊट वाटते का नाही गड्या हे थोडंसं लो क्वालिटीचं आहे, निकृष्ट दर्जाचं आहे, तर तुम्ही घ्या, तुम्हाला नाही आवडल्यास, नाही घ्यायची असल्यास तुम्ही त्या ठिकाणी ह्या अ फॉर्म भरून द्या. आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी कुठली जरी शंका वाटली तुम्हाला बा नाही हे पाठवू शकते काय, पण हो जो फॉर्म आहे फॉर्म अ त्यांना जवळ लवकरच म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना तो टी आर टीला अहवाल सादर करायचा आहे, तरच हे तुम्हाला होईल. म्हणून तुम्ही जे काही करत आहे, आजची एक तारीख आहे, लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कुठल्याही आदिवासी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, फसवणूक होऊ नये, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ह्या जितका जास्त शेअर करणं होत असन, जितके काही टी आर टीचा विद्यार्थी प्रशिक्षण घेत असन त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर पोचला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी विद्यार्थ्याला ही माहिती लवकरात लवकर माहीत होईल. आणि टी आर टीच्या साईटवर जाऊन तुम्ही ही माहिती चेक करू शकता आणि हे पत्र त्या संस्थेला दाखवू शकता आणि लगेचच तुमचे पाच हजार रुपये तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पण येईल येईलच. ठीक आहे, ही जर माहिती आवडली शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.